बघा, एवढं ऊन पडत आहे आणि एवढं उन्हात कामाला चालली मी. आणि टाईम काय लय नाही झालेला, पण ऊन तर असलं पडायला काय सांगायचं तुम्हाला. जवळ झाक यायची बारी होती, चक्कर यायची. तर बघा, आता मी नवीन नवीन व्हिडिओ टाकायला चालू केले ब्लॉग. नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करत राहा. आणि कुठपर्यंत ब्लॉग पोहोचतात हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर मी अशीच तुम्हाला नवीन नवीन माहिती देत राहणार आहे. तर आता मी आलेली माझ्या कामाच्या आसपास. तर कामाच्या जवळ आले मी, माझं काम आहे इथं तिथं. बघत राहा नवीन नवीन कसे तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत का, नक्की लाईक कमेंट करत राहा, शेअर सबस्क्राईब पण करा. बघा इथं लोक स्वतः स्वतःचा बिझनेस कसा उभा करतायत. चला, मी इथं ब्लॉग खतम करत आहे.